दृष्टिकोन. सीमाचं वय 23 वर्ष होतं. लग्नासाठी तिला स्थळ येऊ लागली होती. आज तिला बघण्यासाठी पाचवं स्थळ येणार होतं. त्याच त्याच कांद्या पोह्यांच्या कार्यक्रमाला सीमा आता पूर्ण कंटाळली होती. आधीच्या चार मुलांनी तिला काहीतरी सटरफटर कारण देत नकार दिला होता. त्यामुळे तिला आता नको वाटत होतं. आईबाबांच्या हट्टासाठी ती तयार झाली होती. घरातील सर्व मंडळी आता मुलाची येण्याची वाट बघू लागले. तेवढ्यात निरोप आला की मुलगा आत्ताच लग्न करायचं नाही म्हणत आहे. त्यामुळे आज आम्ही येऊ शकत नाही. सीमा आणि तिच्या आईवडिलांना कळतच नव्हतं की असं का होत आहे? असे कोणते कारण आहे की सीमाचं लग्न जमत नव्हतं? कारण सीमामध्ये नाव ठेवण्यासारखं काहीच नव्हतं. दिसायला ती खूप सुंदर होती. गोरीपान, उंच, मध्यम बांधा, घारे डोळे, अगदी एखादी नायिका शोभेल अशी होती ती दिसायला. सीमाने कायद्याचे शिक्षण घेतले होते आणि ती नुकतीच एका अनुभवी वकिलांकडे प्रॅक्टिसही करत होती. घरकामातही सीमा अत्यंत हुशार होती. अशी सर्वगुण संपन्न होती सीमा. सीमाला लग्नासाठी सतत येणाऱ्या नकारामुळे सीमाची आई प्रेरणा तर खूपच परेशान झाली होती. सगळीकडे वाजणारी नकारघंटा, त्यामुळे तिला काही उमगत नव्हतं. एके दिवशी सीमाची आत्या गडबडीत घरी आली आणि प्रेरणाला म्हणायला लागली, वहिनी, भोग आता आपल्या कर्माची फळं. लोक निस्ती नाव ठेवत आहेत तुम्हाला. भांडखोर बाईच्या मुलीसोबत कोण लग्न करणार? आई, कजाक आणि भांडखोर असेल तर मुलगीही तशीच असणार ना? काय, मी कजाक आणि भांडकुदळ? अहो ताई, काहीही काय म्हणताय? मी कधी कुणाशी भांडले? तुम्हाला तर माहितीच आहे. आता तर आमच्या घरात साधा छोटा वादही होत नाही. मग अशी कशी अफवा पसरली आहे? अफवा नाही वहिनी. सुरुवातीला लग्नानंतर तुम्ही जे माझ्या भावाशी आणि आईवडिलांशी वागलात ते लोक विसरले नाहीत अजून. मी? असं म्हणत प्रेरणा एकदम भूतकाळातच गेली. तिला आठवलं लग्नानंतरचे अगदी सुरुवातीचे दिवस. तिचं जेव्हा अमितशी लग्न झालं तेव्हा महिनाभरातच सासरच्या लोकांनी रंग दाखवायला सुरुवात केली होती. अमितही कधीकधी दारू पिऊन तिला मारहाण करत असे. सासू तर खूप काम करायला लावत असायची. एक काम संपले की दुसरे काम तयार ठेवत असायची. तिला जेवणसुद्धा व्यवस्थित करू देत नसायची. ती जेवायला बसली की नुसती भुनभुन लावत असे. आजूबाजूच्या बायांकडे तिच्याविषयी वाईट सांगायची. सासरा शांत असायचा, पण तोही काही अडवत नसे.
प्रेरणाने ग्रॅज्युएशन कंप्लीट केले होते. पण लग्नानंतर ती नोकरी करणार नाही असे ठरले होते लग्नाअगोदरच. त्यातच सीमाचा जन्म झाला. सीमाला जेव्हा शाळेत घालण्याची वेळ आली तेव्हा ॲडमिशनसाठी सुद्धा पैसे नव्हते. लग्न झाल्यापासून प्रेरणा तेच 18 विश्व दारिद्र्य घरी पाहत होती. घर सर्व कर्जात बुडालं होतं. अमितच्या वागण्याने काही परिस्थिती सुधारत नव्हती. आता मात्र प्रतीक्षाचे मातृत्व जागे झाले होते. ती सासूच्या व नवऱ्याच्या वागण्याला प्रतिकार करायला लागली होती. प्रेरणाला तेव्हा समजले की आपण परावलंबी आहोत म्हणून हे घरात वातावरण आहे. जर आपण स्वतःच्या पायावर उभे राहिलो तरच काही खरे आहे. सीमाने चांगले शिक्षण घ्यावे म्हणून प्रेरणाने नोकरी करण्याचा निर्णय घेतला आणि तिला तिच्या टायपिंगच्या कौशल्यामुळे नोकरी देखील मिळाली. प्रेरणाच्या या नोकरीमुळे घरातील आर्थिक परिस्थिती सुधारू लागली होती. त्यामुळे तिची सासू सासरे आता तिच्याशी चांगली वागणूक देऊ लागले होते. एकंदरीतच घरातील वातावरण आता सुधारू लागले होते. हा भूतकाळ आठवून प्रेरणा तिच्या नंदेला म्हणाली, ताई तुम्ही तर माझा भूतकाळ स्वतःच्या डोळ्यांनी बघितला होता ना? मग तुम्हालाही असंच वाटतं की मी भांडखोर आहे? नाही हो वहिनी, पण लोकांचा दृष्टिकोन मी सांगते. अहो लोकांचा दृष्टिकोन कसाही असो, पण मला माझ्या आईवर गर्व आहे आणि जो मुलगा आणि त्याच्या घरातील मंडळी माझ्या आईबाबांचा मान ठेवेल त्यांच्याशीच मी लग्न करेल, असं सीमा म्हणाली. तेवढ्यातच त्यांच्या घराच्या दरवाजाची बेल वाजली. प्रेरणाने दार उघडले. बघते तर काय, तिच्या माहेरचे राहणारे शेजारचे जोडपे आले होते. ती त्यांचा मुलगा रोहन यांच्यासाठी सीमाचा हात मागायला आले होते. त्यांनी प्रेरणाला अगदी जवळून पाहिले होते. त्यांच्यासाठी प्रेरणा म्हणजे एक आयडियल उदाहरणच होते. रोहनने त्याच्या मामाकडे सीमाला पाहिले होते. त्यामुळे त्याने कधीच तिची निवड केली होती. सीमा आणि रोहनचे लग्न अगदी थाटामाटात निर्विघ्नपणे पार पडले. एखाद्या स्त्रीने आयुष्यात काय सोसलं आहे फक्त हे तिलाच माहिती असतं आणि तिने प्रतिकार केला की समाज तिला एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहू लागतो. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.